आज न्याहारखेडा विविध कार्यकारिणी सोसायटीची चेअरमन व व्हाईस चेअरमन या पदाची AR ऑफिसमध्ये निवडणूक संपन्न झाली. त्यामध्ये सोपानदादा देवरे यांची चेअरमन म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. तसेच व्हाईस चेअरमन म्हणून या ठिकाणी अबिदाबी मुलतानी ताई यांची देखील निवड करण्यात आलेली आहे. ही निवड प्रक्रिया अतिशय आनंदाने, गुणगोविंदाने त्या ठिकाणी संपन्न झाली आणि ती प्रक्रिया झाल्यानंतर श्रावणदादा ज्यांच्या नेतृत्वामध्ये हे सर्व कार्य त्या ठिकाणी संपन्न झालं आहे, ही सर्व मंडळी मला भेटण्यासाठी या ठिकाणी आली. मी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार या ठिकाणी केला आणि त्यांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा दिल्या. मला खात्री आहे की यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी या विविध कार्यकारी सोसायटीचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न होईल, पार पाडेल आणि अशा शुभेच्छा मी त्यांना या ठिकाणी दिल्या आहेत आणि त्या त्यांनी स्वीकारल्या आहेत आणि भविष्यात ते नक्की चांगलं काम करतील अशा त्यांनी शब्द देखील मला या ठिकाणी.